मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांसाठी आजची मोठी आनंदाची बातमी. राज्य कर्मचाऱ्यांच्या माहे डिसेंबर पेड इन जानेवारीच्या पगाराबाबत एक मोठी अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊन आलेलो आहोत. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला आपण अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नवनवीन अपडेट मिळवण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. सोबतच मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, माहे डिसेंबर वेतनाकरता आताची मोठी आनंदाची अपडेट समोर येत आहे, ती म्हणजे कर्मचाऱ्यांचे माहे डिसेंबर दोन हजार पंचवीस वेतनाकरता अनुदान निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत दिनांक बावीस बारा दोन हजार पाच रोज पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या निर्णयानुसार लेखा शीर्षक निहाय व नियंत्रक अधिकारी यांच्या अधीनस्थ अनुदानाचे वितरित करण्यात येत आहे. यामध्ये सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण संचालन व प्रशासन, नगरपालिका, शाळा मंडळाचे, जिल्हा परिषदांचे प्रशासकीय अधिकारी, प्राथमिक शाळांची तपासणी, शिक्षकांचे प्रशिक्षण, शिक्षणशास्त्र महाविद्यालय, माध्यमिक शाळांची तपासणी, सर्वसाधारण संचालन व प्रशासन, आयुक्त शिक्षण, सर्वसाधारण संचालन व प्रशासन, शाळा न्यायाधिकरण, ई गव्हर्नर्स कार्यक्रम, विद्यार्थ्यांच्या युवक कल्याण कार्यक्रम, बालवीर व बा वीर बाला महाराष्ट्र छात्र सेना, महाराष्ट्र छात्र सेना, क्रीडा व खेळ क्रीडा प्रशिक्षण केंद्राची स्थापना, क्रीडांगणाचा विकास, सामाजिक सुरक्षा व कल्याण, सचिवालय, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग इत्यादी लेखा शीर्षनिहाय निधीचे वितरण करण्यात येत आहे. यामुळे शालेय शिक्षण विभागा अधीनस्थ कर्मचाऱ्यांचे माहे डिसेंबर दोन हजार पंचवीस पेड इन जानेवारी वेतन विधित कालावधीत होणार आहे. सदर निधीचे वितरण करताना कर्मचाऱ्यांना वित्त विभाग मार्फत वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णय परिपत्रक सूचनांचे पालन करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.